नमस्कार. मैदान झालं आज मोरगाव जोगवडी फाटीवरती आणि त्या मैदानात आज सबंध महाराष्ट्राला, महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका बैल म्हणा तुम्ही, आता आता म्हणतोय, अगोदर पण होता, पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल या बैलानं आज अ, दाखवून दिले. त्या दिवशी सुद्धा दाखवून दिले आणि आत आज सुद्धा दाखवून दिले आणि नक्कीच इथून पुढे दाखवून पण देईल तो कॉकटेल. कारण त्या कॉकटेलला मी अगोदर पण सांगितलेलं, आत्ता पण सांगतोय आणि इथून पुढे पण सांगतोय, कॉकटेलला एक आदत बैल असला ना, कॉकटेल हा खतरनाक स्पीडचा बैल आहे. एकसष्ट लाख त्याला दिलेत, चेष्टा नाही. काहीतरी त्या बैलामध्ये धमक असल्याशिवाय असे दिलेलं नाहीत त्यांना. त्याला कॉकटेलला एकसष्ट लाख पिंटू शेट मोडक वडकी यांनी. बघितलं तुम्ही, तो आदत वयापासून धुमाकूळ घालतो या बैलगाडा क्षेत्रात. परंतु मध्यंतरीच्या काळात गेले एक वर्ष झालं त्या बैलाला गुलाल नव्हता, एक नंबर नव्हता, चांगले पैरे कोण देत नव्हते. जीवनात हा संघर्ष पाहिजे, संघर्षाशिवाय काही सुद्धा जीवनाला अर्थ नाहीये. तसंच पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेल कॉकटेल सोबत सुद्धा असं झालं, पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुद्धा सोबत असं झालं की त्यांना पैरे कोण देत नव्हतं. एवढा मोठा बैल असून सुद्धा चांगले चांगली लोक फक्त त्यांनी सांगितलं मला राहुल दादा यांनीच माझ्या जवळचा व्यक्ती आहे, कधीही माझ्या माझ्या अडचणीत त्यांनी मला मदत केली, मला बैल दिला. नक्कीच आता कॉकटेल असं वाटत होतं सबंध महाराष्ट्राला, कॉकटेलचं वजन वाढलंय, कॉकटेल पळू शकत नाही, आता पळणं झालाय. आणि नक्कीच मी अगोदर पण सांगितलेलं सबंध महाराष्ट्राला, तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा जाऊन, मी सांगितलं होतं कॉकटेलचा फॉर्म आहे, फॉर्म गेलाय, त्याला फॉर्ममध्ये यायचा असेल तर त्याला एखादा हलका पैरा केला पाहिजे. हलका पैरा म्हणजे नक्की कसला पैरा, एक आदतचं वासरू त्याच्यासोबत जर पळालं ना तर कॉकटेल त्याच्या स्पीडमधून पळणार, मग कॉकटेलचा कितीही वजन असू द्या. आणि त्याने धमक दाखवून दिली आज सबंध महाराष्ट्राला. त्या दिवशी पण अंगापूरमध्ये बघितलं सबंध महाराष्ट्रानं कॉकटेलनं काय कमाल केली, सुट्टा निकाल घेतला. आणि आत्ता जो निकाल आहे मोरगावच्या जोगवडी फाटीमध्ये मैदान झालं आज, त्या मैदानात कॉकटेलनं निकाल घेतला म्हणजे घेतला. सगळ्या महाराष्ट्रानं त्याचा आज बकासूर आला नव्हता याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. साम्राज्य सुद्धा आला नाही, कारण की मोहेश्वर धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठ्या निघतायत, परंतु एखादा गरीब ग- बैलगाडा मालक बकासूरच्या नावाने चिठ्ठी काढतोय, कारण की का तर त्याला गट पास व्हावा, जरी गुलाल जरी पडला तरी बरं वाटतं, कारण की बकासूरच्या नावाला खूप मोठं यश आहे. नक्कीच तसंच आज बकासूर नाही आला त्यामुळे खूप सगळेजण नाराज झाला. असू द्या, येईल तो, सांगेन तुम्हाला अपडेट देईन तेव्हा तो केव्हा येणार आहे मैदानामध्ये. परंतु आज डोळ्याचं पारणं फेडलं म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या अर्जुननं आणि कॉकटेलनं. ही बैलं वेगवेगळ्या पैऱ्यात पळाली, परंतु ही अनुभवी बैल आहे ते महाराष्ट्रातली.
परंतु दोघांनीही दोघांची चमक कामगिरी केली आणि त्या कामगिरीच्या जीवावर आज कॉकटेलनं पायावरती निकाल घेतला. कॉकटेलची गाडी मागं होती, परंतु त्या महिब्याने सुद्धा चांगली साथ दिली कॉकटेलला. सबंध महाराष्ट्रानं बघितलं, कॉकटेल पुन्हा फॉर्ममध्ये आलाय. त्याचं यशाचं श्रेय सगळं सनी ड्रायव्हर यांना जाते, कारण की त्यांनी ते पैरे केलेले आहेत, व्यवस्थितरित्या पैरे केलेले आहेत आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बालाजी ड्रायव्हर नेवरेकर यांनी. नक्कीच आज कमबॅक असावं तर असं असावं. सलग दोन मैदानाचा एक नंबरचा मानकरी झालाय कॉकटेल आणि तो कॉकटेल पुन्हा त्याच फॉर्म फॉर्ममध्ये आलाय, त्याच जोशात आलाय. आता पिंटू शेट मोडक वडकी खऱ्या रूपात दिसतील, कारण की तुम्हाला माहितीच आहे बैलाचा बॅड फॉर्म होता, त्यावेळेस सुद्धा त्यांनी साथ दिली, परंतु काही मैदानात ते येत नव्हते, कारण की बाक आपला त्यांचा कॉकटेल जो आहे तो गटाला पराभव व्हायचा, सेमीला पराभव व्हायचा, त्याच्यामुळे त्या ते मनातून थोडेसे खचले होते, परंतु आता ते खचायची वेळ नाहीये. पिंटू शेट मोडक वडकी हे जर माझा व्हिडिओ जर बघत असतील, एक त्यांना सांगणं आहे की खरंच कॉकटेलनं तुमचा तुमचं जे नाव आहे ते उंच शिखरावरती अगोदर सुद्धा नेले आणि आता सुद्धा तो नेणार. तो कॉकटेल आहे, संबंध महाराष्ट्राने बघितलाय त्या बैलाचा पळ, त्या दिवशी अंगापुरात सुद्धा बघितला, आज सुद्धा बघितलाय. तो पहिला कॉकटेल संबंध महाराष्ट्राला बघायला मिळतोय, एक हाती सामना फिरवणारा तो कॉकटेल. आज खरंच गर्व आहे पिंटू शेट मोडक वडकी यांना, त्यांनी तो बैल घेतलाय, उगीच नाही घेतला. थोडासा बॅड फॉर्म होता, त्या बॅड फॉर्म मधून तो कॉकटेल बाहेर आलाय. सबंध महाराष्ट्रानं बघितलं. आज कॉकटेलनं मन जिंकलं, खरंच मन जिंकलं आणि एक नंबर केला. एक लाख अकरा हजार रुपये घेऊन गेला आज कॉकटेल. पैशाचं महत्व नाही आहे पिंटू शेट मोडक वडकी यांना, परंतु त्यांचा बैल जो आहे तो गुलालामध्ये त्यांना पाहिजे होता, त्या फॉर्ममध्ये पाहिजे होता आणि तोच फॉर्म घेऊन आलाय कॉकटेल. आणि संबंध महाराष्ट्र आता खुश झाला, जेवढे कॉकटेल प्रेमी आहेत तेवढे, कारण की कसं असतं, बैलाने खूप संघर्ष केलाय, खूप सहन केलं, त्याच्या मालकाने सुद्धा खूप सहन केलं, परंतु ते दिवस गेलेत. कॉकटेल हा फॉर्ममध्ये आलाय आणि कॉकटेलला पुन्हा एकदा मी खूप सारे शुभेच्छा देतो. असंच पिंटू शेट मोडक वडकी यांचं नाव संबंध महाराष्ट्रात त्या कॉकटेलनं करावं. धन्यवाद.